मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. सातारा जिल्ह्याला जसा फार मोठा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे, तसाच वारसा याच जिल्ह्यातील मान तालुक्याला लाभलेला आहे. मान तालुका हा ग्रामीण आणि दुष्काळी असला तरी येथील मातीने आजवर अनेक नररत्नांना जन्माला घातला आहे. या मातीने राज्याच्या प्रशासनाला आजवर अनेक अधिकारीही दिलेत, खेळाडू घडवलेत, त्याचप्रमाणे अनेक कलावंतही घडवलेत. मात्र अधिकारी आणि खेळाडू हे नेहमी प्रसिद्धीच्या झोतात राहिले, पण कलावंत मात्र आपला फाटलेला संसार शिवण्यातच मग्न राहिलेत. अंगी फार मोठी कला असताना देखील केवळ परिस्थिती अभावी हे कलाकार मातीमोल झाले. त्यांना कधी प्रसिद्धीच्या झगमगाटात राहताच आलं नाही. असाच एक ग्रामीण कलावंत 30 जून रोजी मातीमोल झाला. आजचे जग हे डिजिटल युग मानले जाते. याच डिजिटल युगामध्ये पाश्चात्य संगीताने संगीत क्षेत्रही हादरवून गेलं आहे. रिमिक्स आणि डीजेच्या या जमान्यामध्ये पारंपरिक वाद्याची कला जोपासणारे कलाकार हे दुर्मिळच. याच पारंपरिक वाद्यांपैकी सनई एक असे वाद्य आहे की जे सर्वच ठिकाणी चालते. एखाद्याचे मंगल कार्य असो अथवा मृत कार्य असो, सनई ही आलीच. या सनईला आपल्या जगण्याचा आधार बनवून जगणाऱ्या म्हसवड येथील कलाकार बाबूराव जगन्नाथ धुमाळ यांनी संपूर्ण आयुष्य सनई वादकाचे काम केले. सनई वादकाचे काम करताना त्यांना थोडेफार पैसे मिळायचे, पण प्रसिद्धी मात्र कधी मिळालीच नाही. मुंबईचा गणपती असो अथवा कोकणातील दुर्गोत्सव असो, बाबूराव धुमाळांना नेहमीच आमंत्रित केलं जायचं. पारंपरिक वाद्यांचा वारसा जपत या कलाकाराने अनेकांना या वाद्याने मोहित केले खरे, पण आर्थिक परिस्थितीमुळे हा कलाकार शासकीय अनेक लाभापासून वंचित राहिला. बदलत्या काळातही पारंपरिक कला जोपासणारा हा ग्रामीण कलाकार काळाच्या पडद्याआड गेला खरा आणि त्यांच्यासोबतच सनईचा सुमधुर आवाजही लोप पावल्याची भावना कलाकार मंडळींमधून व्यक्त होत आहे. त्यांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबाला सावरण्यासाठी सर्वांनी मदतीचा हात देण्याची गरज आहे. तर ग्रामीण भागातील संगीत क्षेत्रातील एक हिरा हरपल्याची हळहळ व्यक्त होत आहे. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.